नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, MBBS counsellor, Madha, Solapur, आपल्या सर्वांना एक आज 6 मार्च 2025च्या म्हणजे neet UG 2025च्या परीक्षेच्या संदर्भामध्ये फॉर्म भरण्याची मुदत आज 6 मार्चचा एक अंतिम संध्या आहे, म्हणजे अगोदरची संध्याकाळ आहे. म्हणजे आज एक लेटेस्ट नोटिफिकेशन NTAने, नॅशनल टेस्टिंग एजन्सीने आपल्याला नीट UGच्या 2025च्या परीक्षेच्या संदर्भामध्ये करेक्शन विंडोच्या संदर्भामध्ये जे काही आपल्याला नोटिफिकेशन दिलेलं आहे ते आज पब्लिश झालेलं आहे. आणि त्या नोटिफिकेशनच्याद्वारे काही सिद्ध होतं आहे, पहिलं महत्त्वाचा मुद्दा की करेक्शन विंडो ही आपल्याला सुरू झालेली आहे, ती 9 होणार आहे, सॉरी 9 मार्चपासून 11 मार्चपर्यंत करेक्शन विंडो आपली सुरू होणार आहे. 7 मार्च 2025च्या संध्याकाळी 11 वाजून 50 मिनिटापर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे, बरोबर. त्याच्यानंतर मात्र 51 मिनिटानंतर तुमची वेबसाईट बंद होणार आहे. एक्सटेन्शन मिळणार नाही असं 100% सध्या तरी मला दिसतं आहे. म्हणजे तुम्हाला एक्सटेन्शन मिळेल का, आणखी मुदत वाढून मिळेल का, मिळणार नाही. सर्वांनी फॉर्म उद्या संध्याकाळपर्यंत 11 वाजून 50 मिनिटापर्यंत भरायचे आहेत. पेमेंटचा ऑप्शन पूर्ण भरलेला असेल तरच तुमचा फॉर्म भरलेला आहे. कन्फर्मेशन पेज तुमच्या डाउनलोड करून त्याची प्रिंट काढून ठेवायची, आपल्याला प्रत्येक टप्प्यावरती ते लागणार आहे. म्हणजे NTAचं कन्फर्मेशन पेज आपल्याला लागणार आहे, हे लक्षात ठेवा. तुम्ही ते आणून ठेवा, प्रिंट काढून तुमच्या फाईलमध्ये लावून घ्या, ते एक इम्पॉर्टंट डॉक्युमेंट आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, करेक्शन विंडोमध्ये जे करेक्शन विंडो आपल्याला 9 मार्चपासून ते 11 मार्चपर्यंत होणार आहे, याच्यावरून ज्या आज नोटिफिकेशन आल्यावरून आपल्या लक्षात येत आहे की उद्या 7 तारखेला संध्याकाळपर्यंत फॉर्म भरण्याची मुदत संपणार आहे आणि तिथून पुढे मुदत वाढण्याची शक्यता सध्या तरी मला दिसत नाही. त्यामुळं करेक्शन विंडो हे आपल्याला 9 पासून सुरू होणार आहे. करेक्शन विंडोमध्ये आपण काय काय चेंज करू शकतो हे मात्र मी तुम्हाला आता सांगतोय. बघा, सर्वात महत्त्वाचा टॉपिक लक्षात घ्या, सर्वांनी पेन कागद घेऊन ठेवा. Father's name, mother's name, category, त्याचबरोबर 10thचं सर्टिफिकेट, क्लास 10thचं सर्टिफिकेट, क्लास 12thचं certificate, state of eligibility, sub category, category, signature, number of attempts, एक्झामचे medium म्हणजे जे काही एक्झामचं मीडियम आहे ते, आणि त्याचबरोबर पेपरचं मीडियम <clears throat> आणि <clears throat> तुमचा ॲड्रेससुद्धा आणि एक्झाम सिटीसुद्धा आपल्याला चेंज करता येणार आहे. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही चेंज करता येणार नाही. आता विस्तृत त्याच्यावरती बघूया. पहिला महत्त्वाचा मुद्दा, कन्फर्मेशन पेज तुम्ही डाउनलोड करून घेतलेला असेल, तुम्ही फीज पेमेंट 1600, 1700 आणि 1000 रुपये भरलेले असेल तरच तुमचं सबमिट झालं हे लक्षात ठेवा.
EWS आणि ओपनसाठी 1700 रुपये फीज आहे आणि OBC कॅटेगरीसाठी 1600 रुपये फीज आहे. सॉरी, EWSसाठी पण 1600 रुपये फीज आहे आणि 1000 रुपये ही PWD, SC, ST आणि थर्ड जेंडरसाठी फीज आहे. हे फीज तुम्हाला भरलेली असली पाहिजे तरच तुमचा फॉर्म भरलेला आहे. आता ह्या करेक्शन विंडोमध्ये तुम्हाला सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट त्यांनी सांगितलं आहे की करेक्शन विंडो ओपन केल्यानंतर तुम्हाला फक्त आणि फक्त एकदाच करेक्शन करता येणार. एकदा सबमिट फॉर्म घेतला केला की पुन्हा करेक्शन विंडो तुमच्यासाठी ओपन होणार नाही. म्हणजे एका विद्यार्थ्याला एकदाच करेक्शन विंडो ओपन होणार आहे. हा महत्त्वाचा टॉपिक तुमच्यासमोर लक्षात ठेवा. खालीलपैकी दोन चेंजेस करता येणार आहेत. त्याच्यामध्ये फादर्स नेम, मदर्स नेम आणि ऑक्युपेशन, म्हणजे ऑक्युपेशन म्हणजे फादरचं ऑक्युपेशन म्हणजे जे काही त्यांचा व्यवसाय आहे तो, ह्या तिन्हीपैकी दोन चेंज करता येणार आहे. म्हणजे आईचं नाव आणि वडिलांचं नाव याच्यामध्ये स्पेलिंगमध्ये मिस्टेक झालेले असेल तर ते तुम्हाला चेंज करता येऊ शकेल. त्याचबरोबर त्यांचं ऑक्युपेशन म्हणजे जे काही तुम्ही व्यवसाय काय करतात हे सुद्धा आपल्याला चेंज करता येणार आहे. त्याचबरोबर एज्युकेशनल डिटेल्ससुद्धा तुम्हाला चेंज करता येणार आहे. त्या एज्युकेशनल डिटेल्समध्ये 10thचं मार्कशीटच्या ऐवजी तुमचं दुसरंच काहीतरी पडलेलं आहे, 11वीचं पडलेलं असेल, 12वीचं पडलेलं असेल तर ते सुद्धा चेंज करता येणार आहे. त्याच्यामध्ये समजा आकडेवारी पण चेंज करता येणार आहे. 10वीचं क्लास 10चं मार्कशीट आणि त्याचं सगळं एज्युकेशनल डिटेल्स आणि क्लास 12thचं सुद्धा एज्युकेशनल डिटेल्स तुम्हाला आपल्याला यामध्ये करेक्ट करता येणार आहे. त्याचबरोबर स्टेट ऑफ इलिजिबिलिटी पण चेंज करता येणार आहे. स्टेट ऑफ इलिजिबिलिटी म्हणजे काय बघा, उदाहरणार्थ महाराष्ट्रातला जर विद्यार्थी असेल आणि माझं डोमिसाईल महाराष्ट्रातलं असेल आणि मी फॉर्म भरताना चुकून कर्नाटक सिलेक्ट झालेला असेल आणि फॉर्म सबमिट झाला आहे तर स्टेट ऑफ इलिजिबिलिटी तुमची कर्नाटका झाली म्हणजे तुमचं चुकलंय, हे सुद्धा तुम्हाला करता येणार आहे. किंवा महाराष्ट्र टाकता टाकता तुम्ही गोवा झाले चुकून, किंवा तुमचं कर्नाटकचं झालं डोमिसाईल आहे परंतु तुमचं दुसरंच राज्य झालं आहे, म्हणजे स्टेट ऑफ इलिजिबिलिटी म्हणजे महत्त्वाचा लक्षात घ्या की भारत देशातल्या त्या त्या राज्यामधल्या काही गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये त्या राज्याचं डोमिसाईल असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी रिझर्वड सीट असतात. त्यात महाराष्ट्रात तर खूप महत्त्वाचं आहे. महाराष्ट्राचं डोमिसाईल असेल तरच तुम्ही 85% महाराष्ट्रातल्या भाग घेऊ शकता, इतर राज्यातल्या विद्यार्थी या ठिकाणी येऊ शकत नाही. त्यामुळे स्टेट ऑफ एलिजिबिलिटीमध्ये महाराष्ट्र, आपल्या सर्व महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांनी त्यांचं डोमिसाईल आणि नॅशनॅलिटी हे इंडियन आहे आणि डोमिसाईल म्हणजे तुमचं नागरिकत्व हे महाराष्ट्रातलं असेल तर तुम्हाला स्टेट ऑफ एलिजिबिलिटी महाराष्ट्र असली पाहिजे आणि ती जर चुकून दुसरी झाली असेल ते सुद्धा चेंज करता येणार आहे. त्यामुळे स्टेट कोट्यासाठी ही फार महत्त्वाची टॉपिक आहे. त्याचबरोबर तुम्हाला कॅटेगरीसुद्धा चेंज करता येणार आहे. आता बघा कॅटेगरीच्या संदर्भामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी विस्तृत सांगतो बघा, ओपन कॅटेगरी सिलेक्ट केलेली आहे आणि तुम्हाला आत्ता जर समजा OBCचं सर्टिफिकेट मिळाले किंवा EWS certificate मिळालं असेल तर ओपनमधून तुम्ही किंवा SC STचं सर्टिफिकेट मिळालेलं असेल तरीसुद्धा तुम्ही एकूण 5च कॅटेगरी आहे सेंट्रलमध्ये, लक्षात घ्या. SEBCला तुम्ही एकतर EWSमध्ये जावं लागेल किंवा ओपनमध्ये जावं लागेल किंवा सेंट्रलचं EWS निघतंय तुमचं SEBCच्या मराठा विद्यार्थ्यांनी, ते तुम्ही करावं लागणार आहे. तुम्हाला कॅटेगरी चेंज करता येणार आहे हे लक्षात घ्या. कशी चेंज करता येणार आहे? OBCपासून ओपनमध्ये जाता येईल. OBCचं पहिलं सर्टिफिकेट नव्हतं माझ्याकडे, मी त्याची पावती अपलोड केले, तर पुन्हा तुमच्याकडे जर आता सर्टिफिकेट आलं तर ते सर्टिफिकेट तुम्ही अपलोड करा, किंवा नाही आलं तर आहे तसं राहू द्या. OBC certificate, OBCचा सर्टिफिकेट सेंट्रलचं असेल तर तुम्ही, किंवा आपल्याला OBC certificate मिळणारच नाही आणि आपण OBC लिहिलं आहे तर चेंज करून तुम्ही ओपनमध्ये जावा. त्यावेळेस मात्र तुम्हाला 100 रुपये पेमेंट भरावं लागणार आहे, हे लक्षात घ्या. तो पण महत्त्वाचा टॉपिक इकडे सांगितलेला आहे. ओपनमधून OBCमध्ये जाता येतं का? हो. आता मी ओपन कॅटेगरी भरले ना, आता मला कॅटेगरीचं सर्टिफिकेट OBCचं आलेलं आहे तर मी OBCमध्ये जाऊ शकतो. त्यावेळेस मात्र 1700 रुपये भरलेले आहेत, आता फीज 1600 आहे, ते तुम्हाला 100 रुपये परत येणार नाहीत, हे लक्षात घ्या. SC ST, आता SC STमध्ये मी माझा चुकून फॉर्म भरला गेला आहे, परंतु अपलोड होताना माझं EWS आहे आणि फॉर्म सबमिट झाला होता, तर SC STला मी EWSमध्ये जाता येते का? तर कॅटेगरी चेंज करता येऊ शकते. परंतु SC STला असताना तुम्ही 1000 रुपये भरले होते, ते तुम्हाला OBCमध्ये गेल्यानंतर 1600 भरायचे, म्हणजे 600 रुपये भरल्यानंतरच तुमचं फॉर्म सबमिट होणार आहे, हे पण लक्षात ठेवा. म्हणजे आता समजा मी SC STचा फॉर्म भरला आणि मला ओपनमध्ये जायचं असेल की मला सर्टिफिकेट नाही, माझ्याकडून चुकून झालं आहे, तरीसुद्धा तुम्हाला कॅटेगरी चेंज करता येणार आहे, ओपनमध्ये जाता येईल, परंतु तुम्हाला 700 रुपये फीस भरावी लागणार आहे. मी PWD form भरला पण माझ्याकडे PWD certificate नाही आहे, तर ती कॅटेगरी, त्याला सब कॅटेगरी म्हणलं, तीसुद्धा चेंज करता येणार आहे. किंवा ज्यांनी सर्टिफिकेट आपलं ओपनमधून फॉर्म भरले, आता मला PWDचं सर्टिफिकेट मिळालं, म्हणजे अपंगत्वाचं सर्टिफिकेट मिळाले, तर तुम्ही कॅटेगरी चेंज करू शकणार आहे. परंतु ओपनमधून PWDमध्ये गेलं तर PWDसाठी 1000 रुपये फीज आहे आणि ओपनमध्ये फॉर्म भरलेला असल्यामुळे तुम्हाला तिथे 1700 रुपये भरावे लागले, तर तुम्हाला 700 रुपये परत मिळणार नाहीत. पण उलट तुमचं PWमधून फॉर्म भरलं आहे ना, आता PWD तुमच्याकडे सर्टिफिकेट नाही आणि तुम्हाला कॅटेगरी चेंज करायची आहे, मग तुम्ही ओपनमध्ये फॉर्म भरला तर तुम्हाला 700 रुपयाचं पेमेंट करावं लागणार आहे आणि OBCमध्ये फॉर्म भरला तर 600 रुपयाचं पेमेंट करावं लागणार आहे. आणि SC असेल तर त्यांना काही फीमधलं काही पेमेंट करावं लागणार नाही आहे. म्हणजे कॅटेगरी चेंज करता येणार आहे, त्याचबरोबर सब कॅटेगरीसुद्धा चेंज करता येणार आहे. त्याचबरोबर दुसरा मुद्दा, सिग्नेचर तुमची चुकले, म्हणजे मला अशी करायची नव्हती दुसरी झाली, किंवा पहिलीच सिग्नेचर म्हणजे दुसऱ्याची सिग्नेचर अपलोड झाले, म्हणजे ते काय पण सिग्नेचर तुम्हाला चेंज करता येणार आहेत. नंबर ऑफ अटेम्प्टसुद्धा, म्हणजे आता तुम्ही एक वेळा दिले का दोन वेळा दिले, अगोदर परीक्षा दिले का नाही, याच्यामध्ये जर चुकलेला असेल, समजा मी 4 वेळा दिला आणि मी 2च वेळा दिले, तर ते सुद्धा कॅटेगरीचे अटेम्प्टसुद्धा आपल्याला चेंज करता येणार आहे, परंतु नंबर ऑफ अटेम्प्टचा काही परिणाम होत नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. दुसरी गोष्ट, ॲड्रेसवरती पण सर्वात महत्त्वाचा, यावर्षी 2025मध्ये सर्वात महत्त्वाचा टॉपिक लक्षात घ्या, एक्झाम सिटी हे तुम्हाला आत्तासुद्धा चेंज करता येते. 3 सिटी आपल्याला द्यायचे आहेत प्रायोरिटीनं, पहिलं, दुसरं, तिसरं, ह्या 3 सिटी तुम्हाला द्यायच्या आहेत, त्या ठिकाणी जाऊ शकता का हे बघा, आपल्यापासून किती अंतर आहे ते पण बघा. परमनंट ॲड्रेस किंवा प्रेझेंट ॲड्रेस याच्यावरती आधारितच तुम्हाला सिटी मिळणार आहे.
त्यामुळे ते पण लक्षात घ्यायचं आहे. त्यामुळे तुमचं ज्यावेळेस डोमिसाईल महाराष्ट्रातलं आहे त्यावेळेस तुम्हाला मीडियम एक्झाम मीडियमसुद्धा तुम्हाला तेच मिळणार आहे, लक्षात घ्या. म्हणजे महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्याला कन्नड मीडियम मिळणार नाही आहे, त्यांना उर्दू, हिंदी, इंग्लिश आणि मराठी हे मिळणार आहे. आणि त्यात जर तुमचं चुकून कन्नड झालेलं असेल तर तुम्ही ते इंग्लिशमध्ये ट्रान्सफर करून घ्या. एक्झाम मीडियम म्हणजे एक्झामचं जे लँग्वेज आहे ते सुद्धा आपल्याला चेंज करता येणार आहे. पण शक्यतो सगळ्यांनी इंग्लिश ठेवा, माझ्या सर्व तमाम माझ्या विद्यार्थ्यांनो, की तुम्ही इंग्लिशच ठेवा, काही गरज नाही दुसरं टाकायची, मोठा पेपर होतो, तुम्हाला प्रॉब्लेम येणार आहे. एक्झाम सिटीसुद्धा चेंज करता येणार आहे. तुमचे 3 मधलं 1 नंबरचं, 1 नंबरला हे ठेवायचं आहे, 2 नंबरला ते ठेवायचं आहे, 3 नंबरला ते ठेवायचं आहे, किंवा आहे तसंच ठेवायचं आहे, किंवा वरखाली करायचं आहे, ते आपल्याला करता येणार आहे. परमनंट ॲड्रेस आणि प्रेझेंट ॲड्रेससुद्धा चेंज करता येणार आहे, हे पण लक्षात घ्या. एक्झाम सिटीसुद्धा चेंज करता येणार आहे. म्हणजे एवढ्या सगळ्या गोष्टी करेक्शन विंडोमध्ये करता येणार आहेत असं आपल्याला NTAने सांगितलेलं आहे. मी आणखी एकदा रिपीट करतो, फादर्स नेममध्ये मिस्टेक झालं असेल तर करता येऊ शकतं, मदर्स नेममध्ये करता येऊ शकतं, या दोघांच्या ऑक्युपेशनमध्ये सुद्धा चेंज करता येऊ शकतो, कॅटेगरी सब कॅटेगरी पण चेंज करता येणार आहे. म्हणजे open to OBC, open to EWS, EWS to open, OBC to open, OBC to EWS, SC STचं open, म्हणजे असं कोणतंही करणार आहे. परंतु फी पेमेंट जर अगोदर हायर साईडनं भरलेली असेल, तुम्ही 1700 किंवा 1600 भरलेले असेल आणि तुम्ही नंतर SCमधून गेला असाल किंवा PWमधून गेला असाल तर तुमचे पैसे परत मिळणार नाही. परंतु अगोदर तुम्ही PWमधून फॉर्म भरला, PWD, त्यांनी 1000 रुपये फीस भरले आणि तुम्हाला जर आता ओपनमध्ये फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला 700 रुपये पेमेंट भरावं लागेल. EWS किंवा OBC भरावं तर 600 रुपये पेमेंट भरावं लागेल. ते पेमेंट भरलं तरच तुमचं करेक्शन झालं म्हणून समजायचं किंवा फॉर्म सबमिट झाला म्हणून समजायचं आहे. सब कॅटेगरी म्हणजे PWD कॅटेगरीसुद्धा आपल्याला चेंज करता येणार आहे. सिग्नेचर चेंज करता येऊ शकणार आहे, नंबर ऑफ अटेम्प्ट्स चेंज करता येणार आहे, एक्झाम सिटी पण चेंज करता येणार आहे, पेपरचं मीडियम जे आहे, एक्झामचं मीडियम ते लँग्वेज ते सुद्धा आपल्याला चेंज करता येणार आहे. ॲडिशनल फी भरावी लागणार आहे, ती जर नाही भरली तर तुम्ही तुमचं फॉर्म करेक्ट झाला नाही असं समजायचं. फक्त एकदाच करेक्शन करून सबमिट केलं एकदा की परत तुम्हाला करेक्शन करता येणार नाही. एकंदरीत करेक्शन विंडोमध्ये काही चेंज करता येणार आहेत या संदर्भातला डिटेल इन्फॉर्मेशन देण्याचा मी या व्हिडिओमधून प्रयत्न केला आहे. आपल्या सर्व विद्यार्थ्यांना आज जे काही लेटेस्ट नोटिफिकेशन मिळालेलं आहे या नोटिफिकेशनच्या संदर्भात तुम्हाला इन्फॉर्म करण्यासाठी आलो होतो. अशाच प्रकारच्या डिटेल्स आणि आपल्या मराठी भाषेमध्ये तुमच्या डोर स्टेपपर्यंत प्रत्येक टप्प्यावरती एक एक गोष्टीचा उकल करून सांगेल आणि आपला जो काउन्सिलिंगमधला मार्ग आहे तो सुकर बनवण्याचा प्रयत्न करेल. हा प्रयत्न आमच्या टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून प्रत्येक महाराष्ट्रातल्या मराठी भाषिक व्यक्तीपर्यंत पोहोचावा या उद्देशाने आम्ही बनवलेला आहे. या ऑथेंटिक इन्फॉर्मेशनसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. त्याचबरोबर आपल्या पेड ग्रुपमध्ये यायचं असेल त्यांनी मात्र डिस्क्रिप्शन दिलेल्या नंबरवरती आम्हाला फोन किंवा व्हॉट्सअप करू शकता आणि तिथून पुढे आमच्या पेड सर्व्हिसेस घेऊ शकतात. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊया. तुम्ही तुमच्या आयुष्यभरामध्ये मोठी मोठी शिखरे पादाक्रांत करावी आणि यश संपादन करावं, एवढंच या निमित्तानं ईश्वरचरणी प्रार्थना करूया आणि आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.